तेव्हाचा फोटो आम्ही यात्रेत गेलो होतो, पिंपळगाव म्हणून गाव होतं तिथं, आणि तिथं ही यात्रा होती. आणि यात्रेत आम्हाला सगळ्यांना
मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. आम्ही आज खूप छान वेगळा विषय घेऊन आलोय. जी ओल्ड memory आम्ही जपून ठेवली ती तुमच्यासोबत शेअर करायची आम्हाला, म्हणून आम्ही म्हटलं आज वेगळं दाखवू काहीतरी. तर बघा तुम्ही आणि मम्मी तुम्हाला सांगेलच.
मी माझ्या जीवनातल्या ज्या लहानपणापासून ज्या माझ्या मुलांच्या ज्या फोटोग्राफर म्हणा, जी आमची परिस्थिती होती ते सगळं मी जपून ठेवलेलं आहे आणि ते आता मी तुम्हाला दाखवते. बघा, <clears throat> मी ज्यावेळेस चार पाच वर्षाची होती त्यावेळेचे फोटोसुद्धा मी आता आजपर्यंत जपून ठेवलेले आहे. कारण माझ्या आईवडिलांनी जे फोटो काढलेले आहे ते त्यांनी मला सांगितलेलं होतं का बघ हे तू होती लहानपणी, हे भाऊ होता, हे बहीण होता, त्याच्याकरता मी सगळं जपून ठेवलेले आहे. तर मी तुम्हाला सांगते, हे माझे वडील आहेत, ही माझी आई आहे, ही माझी मोठी बहीण आहे, हा भाऊ आहे आणि ही मी लहान आहे ना, ही जी छोटी दिसते आईच्या कुशीमध्ये ती मी आहे. मी जवळजवळ चार पाच वर्षाची असेल तेव्हा तेव्हाचा फोटो आम्ही यात्रेत गेलो होतो, पिंपळगाव म्हणून गाव होतं तिथं, आणि तिथं ही यात्रा होती. आणि यात्रेत आम्हाला सगळ्यांना आमच्या आईने नेलं आणि म्हणे चला आपल्याला एक आठवण म्हणून त्यांनी हा एक फोटो काढलेला आहे. तर ह्या तर बघा, हे माझे सासू सासरे आहेत, त्यांच्या पूर्वी ब्लॅक अँड व्हाईटच फोटो आलेले आहेत. आणि हे माझे मिस्टर आहेत, ही मी आहे. तो दुसरा फोटो आहे, तो फोटोचं सांगायचं म्हटल्यानंतर तर बघा, ही माझी बहीण आहे आणि बहिणीच्या लग्नाला मी आलेली आहे, तर एकदम छोटी आहे मी. आणि हे माझे जिजाजी आहे, ते आता मुंबईला असतात. ही आमच्या बहिणीची नणंदबाई आहे. ही बाकीचे काही पाहुणे, ही माझ्या आत्याची मुलगी, मामाची मुलगी आहे. ही बाकीचे काही वराड आहे. तर ही त्यांच्या घरी जेव्हा लग्न लावून माझी बहीण गेली त्यावेळेचे हे फोटो आहे. तर ते दृश्य यांनी फोटोमध्ये काढलेलं होतं, तर तो फोटो मी जपून ठेवलेला आहे आणि इथं आणलेला आहे. तर बघा, हे इथं माझी आई आहे, ही माझ्या आईच्या मैत्रिणी आहेत. आणि ही मी बघा, ही मी ज्यावेळेस ना कंपनीत कामाला लागले होते त्यावेळेचा फोटो आहे. आणि ही पण माझी एक मैत्रीण आहे. हे आम्ही शेजार राहायचो तिथं बघा, ही निशा आहे, ही शेजारची मुलगी, तिला घेऊन फोटो काढलेला आहे तिने. ही मी आहे, ही पण मी आहे. मी कंपनीत कामाला जायची, मला फार शौक होते फोटोंचे. मी खूप फोटो काढलेले आणि जपून ठेवलेले आहे. माझ्या आईने नवीन लुगडं घेतलं होतं, तर म्हणे तू रेखा घालच हे माझं लुगडं. तर बघा, माझ्या आईने ना हे लुगडं मला नेसून दिलं होतं तिच्या हाताने आणि मी घातलेलं होतं बघा. आणि त्यावेळेस ना लांब बाह्याच्या ब्लाऊजची फॅशन होती, तेव्हा माझ्या आईने मला असं ब्लाऊज घेऊन आणि ते शिवून दिलेलं होतं, तर मी ते ब्लाऊज यूज केलेला आहे बघा, हे घातलेलं आहे.
तर बघा माझी तब्येत पूर्वी कशी होती आणि मी कशी दिसायची. माझ्या मुली बघा, ही लहान मुलगी निशा जिने आता हे यूट्यूब खोललेलं आहे ती आहे आणि ही माझी मोठी मुलगी आहे आणि ही मी आहे. माझी तब्येत बघा कशी आणि कशी दिसते मी.
<laughs>
आणि त्याच्यानंतर बघा थोडी परिस्थिती सुधारली, थोडी कंपनीत वगैरे जायला लागली मी, तर माझी परिस्थिती अशी झाली, तेव्हा मी अशी दिसायला लागली. आणि माझा मनोज बघा, हा हा तेव्हा ती तीन साडेतीनच वर्षाचा होता. या ड्रेससाठी तो खूप रडायचा. तर माझ्या बहिणीच्या मुलाचा हा पोलिसाचा ड्रेस आणून मी त्याला हा घातलेला आहे आणि फोटो काढलेला. तेव्हा इतका खुश आणि इतका आनंदी झाला होता तो, का तो म्हणायचा आई मी हा ड्रेस मी कोणालाच देणार नाही, मीच घालेला, मी दादाला परत देणार नाही. म्हटलं देऊ नको, तूच घाल. तर बघा हा कसा दिसतोय मनोज.
इथे पण मम्मी भाऊ आहे.
हा फोटो त्याचा सातवीचा आहे, हा सातवीत होता तेव्हाचा फोटो आहे हा. बघा निशाचा बर्थडे आम्ही केला होता, त्यात ही निशा आहे आणि ही मनीषा आहे माझी मोठी मुलगी, ही मी आहे, ही माझी आई आहे. आणि त्यातनं मनोज दिसत नाही आहे, तर त्याच्या बाजूच्या फोटोमध्ये बघा इथं मनोज आहे. हा मनोज आहे, ही लहानी निशा आहे, ही मनीषा आहे.
हम्म.
त्यात दिसत नाही, तो नव्हता त्याच्यामध्ये, बाजूला उभा असेल ना तर दिसला नाही, तर मग ह्या फोटोमध्ये काढलेला आहे. एक वेळेस असंच आम्ही गणपती वगैरे बघायला गेलो तर त्यावेळेस ना फोटो स्टुडिओ चालू होता. त्यावेळेस तर ती तिने पॅन्ट शर्ट घातला होता निशाने. इतकी हट्टी करायला लागली, आई मला नाही, मला मम्मी मला फोटोच काढायचा, मला फोटोच काढायचा. तर मला तिने जबरदस्ती स्टुडिओमध्ये नेलं आणि बघा हा चंद्राच्या कोरमध्ये तिने फोटो काढलेला आहे बघा.
आणि तेव्हा खूप हाऊस वाटायची नाही का असे चंद्रावर.
हाऊस वाटायची. आणि नंतर मग तिने काढल्यानंतर मग मला वाटलं तरी आपणही तरी काहीतरी करायला पाहिजे, तर मी पण चंद्राच्या कोरमध्ये बघा हा फोटो काढलेला आहे.
<laughs>
तर बघा थोडी परिस्थिती सुधारली, आई वडील पण माझ्या बरोबरच राहायचे, त्यांनी मला मदत करू लागली. तर बघा हा परिस्थिती सुधारल्यानंतर माझी तब्येतच सुधारली, मी फॅशनेबल राहायला लागले. तर बघा हा माझा फोटो आहे. नंतर पहिल्यांदाच मी हा ड्रेस घालायला लागली, तर हा ड्रेसवर माझा फोटो आहे.
हम्म. आणि हा तो क्लोजअप काढला एक.
हा एक क्लोजअप काढलेला आहे मी, हा पण छान वाटतोय.
हम्म. <laughs>
तर बघा, ही मोठी मुलगी आहे माझी. हा मोठ्या मुलीचा फोटो आहे आणि तिची एंगेजमेंट झाली होती ना, तर हा एंगेजमेंटचा फोटो आहे. नंतर मग तिचं लग्न झाल्यानंतर तिच्या परिवाराचा फोटो आहे हा. तिचे मिस्टर, ती, नंतर तिचे दोन्ही मुलं.
करण आणि ओम. आणि इथे इथे पण बघा, तिचं नवीनच नवीनच लग्न झालं होतं त्यांचं तेव्हाचा फोटो किती सुंदर आहे.
इथे दोघांचा फोटो आहे त्यांचा. हो. आणि बघा हे नवरदेव, तिचे मिस्टर, सिंगल फोटो आहे त्यांचा.
हे <laughs> हे जीजू आहे.
तर बघा, मनोज ना ज्यावेळेस हैदराबादला होता शिकायला, एम टेक शिकायला हैदराबादला होता, त्यावेळेस हे फोटो आहे मनोजचे. हा मनोज आहे, इथं मनोज आहे. हा त्याचा बड्डे केला होता आम्ही, त्या बड्डेचा फोटो आहे. इथं पण हैदराबादलाच होता तो.
हैदराबादला शिकायला होता तेव्हा. इथे मॉलमध्ये गेला होता इथे.
हम्म, मॉलमध्येच होता वाटते. हैदराबादनं आल्यानंतर तो पुण्याला लागला. पुण्यावरून बघा आल्यानंतर तो एक दोन एक आधी वर्ष पुण्याला होता. नंतर तो जर्मनीला येऊ जाऊ येऊ जाऊ करायचा. दोन महिन्यांनी चार महिन्यांनी जर्मनीला येत राहायचा, जात राहायचा. त्यावेळेस तो फोटो काढायचा तर मला पाठवायचा, आई बघ, मम्मी बघ, मी जर्मनीचे फोटो माझे बघ कसे आहे काय आहे, असं पाठवायचा. बघा इथे जर्मनीचे फोटो, त्याचे मित्र कंपनी आहे.
हम्म.
काही थोडेसे फोटो राहिलेले होते जर्मनीचे दाखवण्याचे तुम्हाला. तर बघा हे पण आहे, इकडे आहे, हा आहे.
ही लग्नाच्या आधीची ना मम्मी भाऊचे?
हो, हे लग्नाच्या आधीचे फोटो आहे त्याचे. लग्नाच्या आधी पण तो जर्मनीला जायचाच ना, दोन दोन चार चार महिने, ज्यावेळेस पुण्याला राहायचा तो.
हे त्याचे हे त्याचे सगळे कलिग होते.
हां हां हो हो.
हे सगळं एकत्र.
तर बघा हे निशा आणि तिचे मिस्टर आहेत, त्यांचा दोघांचा फोटो आहे हा.
आमच्या दोघांचा फोटो आहे.
निशा आहे लहान सगळ्यात, हा निशाचा फोटो आहे. इथं पदर घेऊन काढते फोटो.
हम्म. <laughs>
तिला खूप फोटोची हौस आहे. ही पण निशाच आहे, ही पण निशा आहे. इथं बघा मेणबत्ती वगैरे असं ठेवून मग त्यांनी काढलेले फोटो. इथं साडीवर बघा कशी दिसते ती.
किती बारीक होतो ना आम्ही.
हम्म. तर बघा हा साई आहे निशाचा, हा मोठ्या मुलीचा मनीषाचा ओम आहे हा मोठा, आणि हा छोटा आहे हा करण आहे, हा पण साई आहे.
साई.
तरी आमची पूर्ण फॅमिली आहे बघा. मनोज, निशा, मी आणि मनीषा हे तिघं तीन तीन माझे रत्न आहे आणि मध्ये मी बसलेले आहे. बघा तुम्ही.
<laughs> छान आला आहे आपला फोटो.
मनोजचं लग्न झालं तेव्हाचे हे पूर्ण फॅमिली आहे आम्ही. जावाई, नातू, मुलगा, मुली, सुनबाई आणि ही मनोजची फॅमिली आहे.
आणि परी बेला.
बघा ही परिवेला आहे आणि ते दोघं आहे. तर बघा हे तिघं मुलांनी मिळून माझा पन्नासवा बड्डे केलेला होता. तर बघा हे माझ्या पन्नासव्या बड्डेचे फोटो आहेत सगळे आणि आम्ही हॉलमध्ये केला होता.
हम्म.
आम्ही सगळे इथं.
सगळे नातेवाईक आले होते आणि मम्मीचा हा आम्ही खूप मोठा मस्त बर्थडे केला होता.
हो हो आम्ही हॉलच घेतला होता तेव्हा.
मम्मीच्या येनबाई आहे, परत मी पण आहे इथे.
मैत्रिणी आहे, माझ्या विणबाई आहे, मुलीचे सासरे वगैरे आहेत.
इथे सगळे मम्मीचे परिचयामधले माझ्या काही फ्रेंड आलेले आहे, नातेवाईक आलेले आहे.
हो.
आणि आम्ही ना डान्स पण केला होता, मी आणि माझी मैत्रीण.
तर कोणतं गाणं डान डान्स होता तो?
प्रेम रतन धन पायो.
प्रेम, हां, प्रेम रतन धन पावे.
त्यावर मी आणि माझ्या
या या गाण्यावर तिने खूप छान तिची मैत्रीण आणि तिने डान्स केलेला होता बघा. माझे तुम्हाला सांगायचे राहूनच गेले होते. मी सतरा वर्षापूर्वी वैष्णोदेवीला गेलेले होते. माझी बेस्ट फ्रेंड आहे ही. आम्ही दोघींनी बघा कसे फोटो काढलेले. या साईडला मी आहे आणि या साईडला ती. तिथं जे दागदागिने मिळतात ना काश्मीरला, ते काश्मीरची कली म्हणून, काश्मीरची कली म्हणून ते फोटो आम्ही काढलेले आहे बघा. हे काश्मीरची कली.
इकडचा पोशाख घातलेला आहे मम्मीने. <laughs> किती सुंदर वाटते हे.
हो, काश्मीरची कलीच म्हणतात तिथं. हो. आणि उन्हाने आम्ही खूप लाल झालो होतो बघा.
मागे बॅस्केट अशी.
उन्हातच फोटो काढलेले होते आम्ही आणि त्यांनी काढलेले फोटो.
किती छान आपण ह्या सगळ्या गोष्टी जपून ठेवल्या.
हो, मग या जुन्या आठवणी माझ्या, मला खूप फोटोची हौस आहे आणि हे फोटो मी जवळजवळ आता मी पण साठ वर्षाची झालेली आहे, तर मी हे जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्षापासूनचे फोटो मी जपून ठेवलेले आहे. आणि जसजशा परिस्थितीनुसार जसजसे मला अल्बम मिळाला तसतसे मी जपून ठेवले. काही अल्बम फाटले पण काही फोटो व्यवस्थित राहिले नाही, पण त्या अल्बममुळे माझे फोटो चांगले राहिलेले आहेत. तर मी तुम्हाला माझ्या जुन्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या आहे.
तर ह्या सगळ्या आठवणी मम्मीने सांगितल्या आणि त्या जसे फोटो दाखवले तसे मम्मीने माहिती पण सांगितली कसे फोटो होते.
अं, तर आम्ही आज एवढा ओल्ड memory तुम्हाला दाखवले आहे. हे मम्मीने एवढे छान फोटो सांभाळून ठेवले, म्हणजे अजून पण असे छोटे छोटे फोटो आहे ना का मम्मी म्हणते नाही ते आपण जपून ठेवू. अं, त्याच एवढ्या जेव्हाही बघतो आपण तेव्हा छान वाटतं आपलं बघायला नाही का. अं, तेवढाच आठवण निघतो, ते विषय निघतात जुने. मम्मी कसा प्रवास केला, आम्ही नेहमी मम्मीला विचारत असतो नाही का, मम्मी आम्ही कसं होतो, आम्ही अं, तुला त्रास देत होतो का, मग तू कसं आम्हाला हँडल केलं. तर मम्मीने एवढे छान छान तुम्हाला सगळं सांगितलं. तर आम्हाला कधी कधी खूप हे वाटतं, मम्मीचं नवल वाटतं का मम्मी एवढं करते, खूप केले मम्मीने आमच्यासाठी. तर आता मम्मी बोलेल.
तर खरंच मी खूप केलं माझ्या मुलांसाठी. मला रडायला येतं. मी खूप कष्टातनं माझ्या मुलांना वाढवलंय, लहानसं मोठं केलं, मुलाचं शिक्षण केलं, मुलींचं पण केलं लग्न, आणि त्यांना दोन दोन मुलं पण आहेत. आणि ते आता जा ज्याच्या त्याच्या जागेवर एकदम सेफमध्ये. पण दुःख मला एवढं वाटतंय का मी कष्टातनं फार खूप कष्ट केले आणि कष्टातनं मी माझ्या मुलांना एवढं वाढवलं. माझ्या मुलांना आईचं आणि वडिलांचं प्रेम मीच दिलं दोघांना पण, त्याच्यामुळे मला फार वाईट वाटतं. आणि आता माझ्या मुलांना माझी जाणीव पाहिजे या गोष्टीची, पण ती जाणीव करतात ते मला कधीच दुर्लक्ष करत नाही माझ्याकडं. माझ्या मुली पण माझ्याकडे लक्ष देतात आणि माझा मुलगा पण माझ्याकडे लक्ष देतो. तर माझं हेच सांगणं आहे का तुम्ही तर माझ्या ज्या मुलींचे सासू सासरे आहेत त्यांचा जो परिवार आहे खूप मोठा परिवार आहे त्यांच्यावाला. त्यांना सासरे पाच पाच सासरे आहे, नंदा चार चार आहे, त्यांचा इतका मोठा परिवार आहे. माझ्या मुलीचा फुई सासा, मांस सासा, चुलत सासरे, ह्या लोकांना माझा इतका अभिमान वाटतो. माझ्या इथे ज्यावेळेस कार्यक्रम होतो त्यावेळेस ते इतके आनंदाने येतात का बाई एवढा कष्ट करून सुद्धा इतका कार्यक्रम भारी करते आणि इतके लोक गोळा होतात. त्यांना माझा फार अभिमान आहे, त्यांना माझ्यावर खूप गर्व आहे. हेच मी सांगते का त्यांनी माझ्याकडं फार लक्ष दिलं. त्यांचे त्यांच्या जागजागीवर मस्त सेफमध्ये आहे, हॅप्पी आहेत. मी पण माझं जीवन हॅप्पी जगते. मला जर कुठं बाहेर जाऊशी वाटलं तर मी आउट ऑफ पण जाते आणि इंडियात पण फिरते. ते तुम्ही बघताच आहे माझे व्हिडिओ, मी दाखवतच असते. मी बाहेर आउट ऑफ कुठे गेली का, बाहेर कुठे गेली का, मी सांग फोटो टाकतेच, ते तुम्ही बघताच.
आम्ही कदाचित थोडंसं इमोशनल झालो. मम्मी रडायला लागली म्हणून मला पण थोडंसं रडायला आलं. मम्मी सगळ्या अशा जुन्या आठवणी सांगितल्या आणि आज आम्ही थोडा छोटासा प्रयत्न केला तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा का चला ओल्ड memory दाखवा आज. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय.
बाय.